विटा शहराचे सुपुत्र, बिहार आणि आंध्र प्रदेशचे माजी राज्यपाल, महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षनेते, कामगार चळवळीतील प्रखर नेतृत्व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील झुंजार नेते डॉक्टर आर डी भंडारे साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी विनम्र अभिवादन केले. डॉक्टर भंडारे यांनी आपल्या कार्यकाळात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच कामगार चळवळीत उल्लेखनीय कार्य केले. कामगारांच्या हक्कांसाठी त्यांनी सातत्याने लढा दिला. बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी आणि आंबेडकरी चळवळीला गती देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर योगदान दिले. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद भूषवताना त्यांनी शासनाच्या धोरणावर ठाम भूमिका घेतली. बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी कार्यरत राहून आदर्श प्रशासनाची परंपरा निर्माण केली. त्यांच्या योगदानाची दखल देशपातळीवर घेतली गेली. डॉक्टर भंडारे हे खऱ्या अर्थाने बहुजन समाजाचे आधारस्तंभ होते. त्यांचे व्यक्तिमत्व प्रेरणादायी असून त्यांचे कार्य भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहे. त्यांच्या स्मृतिदिनी मी त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो, असे अभिवादन माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.